नमस्कार मित्रांनो मी उदय पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांसह वळत्या युट्यूबच्या शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पोहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य कापूस उत्पादक सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची आता मोदी सरकारमुळे डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव शंभर टक्के होणार आठ हजार फवार सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकारमुळे डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव शंभर टक्के होणार आठ हजार पण मोदी सरकारमुळे डिसेंबर महिन्यामध्ये असं काय घडणार ज्याच्यामुळे आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव शंभर टक्के होणार या ठिकाणी आठ हजार या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता चूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवट पहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं लाईक करा जास्तीत जास्त सामान्य कापूस व्हिडिओ जरूर या व्हिडिओला एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कापूस उत्पाद कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशन ची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मोदी सरकार मुळे डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव शंभर टक्के होणार आठ हजार पण डिसेंबर महिन्यात मोदी सरकार असा कोणता कापसा बाबतीत महानिर्णय घेऊ शकते की ज्याच्यामुळे आपल्याला डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये दे कापसाचा भाव शंभर टक्के या ठिकाणी आठ हजार पार होताना दिसू शकतो या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं चला आता घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर बघा मित्रांनो सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची भाव पातळी ही सातत्यानं सहा हजार सातशे ते सात हजार पाचशेच्या दरम्यान आहे आणि लक्षात घ्या मित्रांनो की मोदी सरकारने जो कापसाला हमी भाव देऊ केलाय तो जवळपास साडेसात सात आसपास आहे आणि याच असणाऱ्या महानिर्णयाची अंमलबजावणी नुकत्याच झालेल्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये मिळालेल्या घवघवीत यशाच असणार पहिलं कारण लाडकी बहीण तर दुसरं कारण माझा सामान्य कास्ताकार बांधव आणि कुठंतरी या कास्ताकार बांधवाला सुखावण्यासाठी मोदी सरकार आपल्याला डिसेंबर महिन्यात साडे हजाराच्या जवळपास जो कापसाचा हमी भाव आहे त्यावरती सी सी आय मार्फत मोठ्या प्रमाणात कापूस खरेदी करताना दिसू शकते मोदी सरकारच्या ऐतिहासिक कापूस खरेदीमुळे आपल्याला खुल्या बाजारात कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड तफावत दिसणार या मागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे यंदाच्या वर्षी देशातील कापसाचं उत्पादन कमी तर दुसरीकडे कापसाचा शिल्लक साठा नसल्यास जमा डिसेंबर महिन्यात जिनिंगवाले मोठ्या प्रमाणात कापसाची खरेदी करणार या सर्व अनुकूल कारणांमुळे आपल्याला डिसेंबर महिन्यात देशातील बाजारामध्ये दे कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यामध्ये प्रचंड तफावत दिसणार आणि ही ती तफावत आहे जी डिसेंबर महिन्यात कापसाच्या भावाला शंभर टक्के आठ हजारापर्यंत घेऊन जाऊ शकते आणि यावरच म्हटल्या जात आहे की मोदी सरकार आता डिसेंबर महिन्यात कापसाचा भाव शंभर टक्के करणार या ठिकाणी आठ हजार पार तर ही आहे मित्रांनो वास्तविकता वस्तुस्थिती की ज्यामुळे डिसेंबर महिन्यात मोदी सरकारच्या या महानिर्णयामुळे कापसाचा भाव होऊ शकतो आठ हजार पार भविष्यात देशातील बाजारात आता कापसाचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा जास्तीत जास्त सामान्य कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल लॉल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर मित्रांनो आशा आज एका नवीन व्हिडिओ असं मी आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूबच्या शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि का असता बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार